राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकांनी सोलापूर शहर व पंढरपूर तालुका परिसरातील धाब्यांवर टाकलेल्या धाडीत न्यायालयाने दोन हॉटेल चालकांसह चार मद्यपी ग्राहकांना 65,000 रुपयांचा दंड ठोठावला. सविस्तर वृत्त असे: शनिवार दिनांक 15 जून राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाचे निरीक्षक सुनील कदम यांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील कल्याणनगर येथील हॉटेल स्वर्ग या धाब्यावर छापा टाकला असता अंबादास सिद्धराम म्हेत्रे वय 38 हा दोन मद्यपी ग्राहक नामे केतन मिलिंद शिर्के वय 30, मनोज श्रीहरी ढगे वय 38 यांना दारू पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देत असल्याचे आढळून आल्याने सर्व आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याच्या कलम 68 व 84 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. सर्व आरोपींना मंगळवारी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी दारूबंदी न्यायालय श्रीमती AS Birajdar यांच्या समक्ष हजर केले असता धाबा मालकाला 25,000 रुपये दंड आणि मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी 3,000 रुपये दंड ठोठावण्यात आला. एका अन्य कारवाईत पंढरपूर निरीक्षक पंकज कुंभार यांनी त्यांच्या पथकासह मंगळवारी 18 जून रोजी दुपारच्या सुमारास रोपळे बुद्रुक गावच्या हद्दीतील या धाब्यावर छापा टाकला असता धाबाचालक सत्यवीर श्याम बिहारी वय 40, मद्यपी ग्राहक नामे सोमनाथ वसंत गुंड वय 33, पिंटू कुमार वय 35 यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. या कारवाईत विभागाने 180 मिली क्षमतेच्या रॉयल स्टॅग व्हिस्कीच्या दोन बाटल्या, काचेचे ग्लास असा एकूण 360 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पंढरपूर श्रीमती AS Salunke यांच्या न्यायालयात हजर केले असता ढाबा चालकाला 25,000 रुपयांचा दंड आणि दोन्ही आरोपींना अनुक्रमे 5,000 आणि 4,000चा दंड ठोठावण्यात आला असता दोन्ही गुन्ह्यातील आरोपींनी एकूण 65 हजारांची रक्कम न्यायालयात जमा केली. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक सुनील कदम, पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मोंडे, जवान नंदकुमार वेळापुरे, अण्णा करचे, अशोक माळी, विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत, वाहन चालक दीपक वाघमारे व रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.